उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत आणि बाजारात कैरी भरपूर आलेली आहे. कैरीचं पन्हं तर भरपूर वेळा पिऊन झालेलं असेल, पण आज आपण कैरीचं सरबत कसं करायचं ते बघणार आहे. या कैरीच्या सरबताचे 3 व्हेरिएशन सुद्धा आपण बघणार आहे, ज्यामुळे एकाच कैरीच्या सरबतापासून 3 वेगवेगळ्या चवीचा आस्वाद आपल्याला घेता येईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सरबत करायला सुद्धा सोपं आहे आणि फ्रीझरमध्ये 3 ते 4 महिने आरामात छान राहते, म्हणजे आपला उन्हाळा सहज पार पडतो. इथं मी आंबट कैरी घेतलेली आहे, अगदी घट्ट आहे, आतली कोयाची पक्की आहे. कैरी आणि कोय दोन्ही कडक असायला पाहिजे, म्हणजे तरच त्याचं सरबत छान होते. जेवढा वरचा हिरवा भाग काढता येईल तेवढा जास्तीत जास्त हिरवा भाग काढून टाकायचा आहे, तो जास्त घ्यायचा नाही, नाहीतर सरबत कडवट होते. साल त्याची मी काढून घेतलेली आहे. किसणीने जी जाडसर किंवा मोठी बाजू आहे त्यांनी ही कैरी आपल्याला किसून घ्यायची आहे. फोडी करून मिक्सरला बारीक केला तरी सुद्धा चालेल, पण कधी कधी फोडी लवकर बारीक होत नाहीत आणि त्याच्या गाठी राहतात, म्हणून हा किसण्याचा खटाटोप करायचा. इथं मी सर्व कैरी किसून घेतलेली आहे. तुम्ही स्क्रीनवर कोय त्याची बघू शकता. अशी कोय पक्की असायला पाहिजे. कैरीची कोय जर कोवळी असेल ना तर त्याचा सरबत अजिबात चांगलं लागत नाही, त्यामुळं आतली कोय ही पक्कीच असायला पाहिजे. किसलेला सगळा किस मी मिक्सरमध्ये घालून गुळगुळीत बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. यामध्ये अजिबात पाणी घातलेलं नाही. जेवढी आपल्याला बारीक करता येईल तेवढी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आता तयार करून घेतलेली कैरीची पेस्ट आपल्याला मोजायची आहे. मी इथं अर्धा कप होईल इतकी पेस्ट मोजून घेतलेली आहे. पण जर तुमच्याकडे मेजरिंग कप नसेल तर वाटी घेतला तरी चालेल, पण जे मेजरमेंट घेणार आहे, जे माप घेणार आहे त्या मापानेच पुढचे मेजरमेंट घ्यायचे आहेत. इथं माझा कैरीचा किस अर्धा कप होता, म्हणजे त्याची 3 पट म्हणजे 1.5 कप मी साखर घेतलेली आहे आणि त्याच्या निम्म पाणी म्हणजे 0.75 कप मी इथं पाणी घातलेलं आहे. एक वाटी कैरीचा किस असेल तर 3 वाटी साखर आणि 1.5 वाटी पाणी असं आपल्याला मेजरमेंट घ्यायचं आहे. साखर आणि पाणी उकळायला ठेवलेलं आहे, त्याला फक्त एक चांगली खळखळून उकळी काढायची. इथं आपल्याला कुठलाही पाक करायचा नाही. साखर विरघळली की गॅस लगेचच बंद करायचा आहे आणि पूर्ण मिश्रण थंड होऊ द्यायचं आहे. पूर्ण मिश्रण थंड झाल्याशिवाय कैरीची पेस्ट यामध्ये अजिबात घालायची नाही. मिश्रण थंड झालेलं आहे आणि कैरीची पेस्ट मी यामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. कैरीची पेस्ट आणि साखरेचा पाक हा व्यवस्थित एकसारखा एकजीव होण्यासाठी मी यामध्ये हँड मिक्सी लावून घेतलेली आहे. हे मिश्रण तुम्ही मिक्सरवर सुद्धा करू शकता. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे हँड मिक्सी लावल्यामुळे सगळं मिश्रण अगदी एकसारखं आणि एकजीव झालेलं आहे. म्हणजे इथं आपलं कैरीचे सरबतचा बेस तयार झालेला आहे.
हे डिकॉशन तुम्ही फ्रीझरमध्ये 3 ते 4 महिने आरामात ठेवू शकता. अजून एक महत्त्वाचं म्हणजे ह्याला एअरटाईट कंटेनर पाहिजे असं काही सुद्धा नाही आहे. या पातेल्यात ठेवून जरी तुम्ही फ्रीझरमध्ये ठेवला तरी ते 4-6 महिने ह्याला काहीही होत नाही. आता 3 कप मी इथं पाणी घेतलेलं आहे. 3 ग्लास सरबत करायचं आहे म्हणून 3 कप पाणी घेतलेलं आहे. याचं मेजरमेंट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि 3 कप आहे पाणी म्हणून इथं 3 डाव मी डिकॉशन घातलेलं आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चव एकदा ॲडजस्ट करायचं. दिलेलं प्रमाण परफेक्टच आहे, पण मिठाचं किंवा डिकॉशनचं प्रमाण वर खाली थोडंफार तुमच्या आवडीनुसार कमी जास्त होऊ शकतं. इथं आपलं बेसिक सरबत तयार झालेलं आहे. आता सरबत नंबर 1 बघूया. इथं मी बर्फाचे खडे ग्लासमध्ये घातलेले आहेत आणि वरून आपण तयार केलेलं सरबत घातलेलं आहे. चमच्याने हलवायचं, हे सरबत आपलं तयार झालेलं आहे. आता प्रकार दुसरा. ग्लासमध्ये बर्फाचे खडे घातलेले आहेत, तयार केलेलं सरबत घातलेलं आहे आणि 1/8 टीस्पून होईल इतकं आपण जलजिरा घातलेला आहे. जलजिरामुळे हे सरबत चवीला अतिशय छान, एकदम अप्रतिम होते. हा झाला दुसरा प्रकार. आता प्रकार नंबर 3. ग्लासमध्ये बर्फाचे खडे घातलेले आहेत, 4-5 पुदिन्याची पानं क्रश करून घातलेली आहेत, अर्धा टीस्पून सब्जा घातलेले, सब्जाचे बी घातलेले आहेत आणि तयार करून ठेवलेलं कैरीचं सरबत यामध्ये घातलेलं आहे. अशा प्रकारे एकाच सरबतापासून 3 सरबताचे व्हेरिएशन आपण बघितलेले आहे. तीनही सरबत चवीला अतिशय उत्तम, अप्रतिम होतात. एकदा नक्की करून बघा. इथं म्हणजे कैरीच्या सरबताची रेसिपी कंप्लीट झालेली आहे. परत लवकरच भेटूया अशाच एका हमखास रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.